मुंबईमध्ये महापत्रकार परिषदच्या नावाखाली एक जो कार्यकर्त्याचा मेळावा झाला तो आपण सर्वांनी पाहिलेला आहे विषय असा होता की विविध क्षेत्रातल्या नामवंत असतील पत्रकार असतील सर्वसामान्य असतील त्यांनी प्रश्न उपस्थित करावेत आणि यांनी उत्तर द्यावं मला वाटतं असाच सर्वांचा समज असावा परंतु त्या मेळाव्याची जर सुरुवात जर तुम्ही पाहिली तर मला तो शिवसैनिकांचा किंवा त्यांच्या कार्यकर्त्याचा घेतलेला एक मेळावा होता म्हणून महापत्रकार परिषद वगैरे जे काही नाव दिलं होतं गुंडस नाव आणि वर्ल्ड रेकॉर्ड अशी काहीतरी आम्ही ती महापत्रकार परिषद घेतोय असं भासवण्याचा एक केविलवानं प्रयत्न काल केला होता पत्रकार परिषदेमध्ये वकिलांनी कायदेशीर बाजू मांडली पाहिजे इथपर्यंत ठीक होत परंतु तो वकील ज्यांची वकिली चालत नाही ते सुद्धा नेत्यांच्या भाषेत बोलत होते आणि सुसंस्कृत भाषेत बोललो पाहिजे चांगल्या भाषेत बोललो पाहिजे एकीकडे सांगत होते आणि राज्यपालाला नालायक म्हणत होते आणि आम्ही सुरतला पळून गेलो पळपुटे काय शब्द वापरला तो मला वाटतं त्यांनी सुद्धा संजय राऊतची स्क्रिप्ट वाचली असावी आणि त्याला दाद देणारे हे आपले महाभाग बसलेलेच होते वा क्या बोलाय मला वाटतं लवकरच त्यांचाही शिवसेने उठाबा उमाठा गटामध्ये प्रवेश होईल की काय अशी शंका आहे ज्या गोष्टीवर त्यांनी चर्चा करायला पाहिजे ती चर्चा राहिली दुसरी करणे आणि मग यांची भाषण यांचे टोमणे यांचं सर्व या हे महाराष्ट्राला आवडलेलं नाही दरवेळेला आपली बाजू कशी खरी आम्ही सांगतो ते कसं खरं आणि मग आमच्या तर्फे का निकाल लागला नाही हे जे ठासून सांगण्याचा जो प्रयत्न त्यांनी केला तो अत्यंत फुसका मार्गाला म्हणतो त्या पद्धतीचं ठरलेला आहे मग त्याचा पडसाद कुठं उमटले सर्वसामान्यामध्ये नाही त्याचे पडसाद उमटले ते सामना पेपरमध्ये दोन चार पानं आल भरून टाकले काय झालंय ते आवाढावी आम्ही किंवा काय आम्ही झेंडे गाडलेत परंतु स्वतःचे कपडे स्वतःच्या हाताने त्या महापत्रकार परिषदेमध्ये तुम्ही उठलवले हे त्यांना नंतर लक्षात येते त्यांना योग्य ते उत्तर मी पाहिलं हे सुरू होण्याच्या अगोदर पत्रकारांनी काही नेत्यांना विचारलं तुमच्या नंतर पत्रकार परिषद आहेत तुमचं काय म्हणणं आहे तर एकच त्याचं चालू होतं की त्यांनी उत्तर द्यायला नको त्यांनी पत्रकार परिषद घ्यायला नको का ज्यांच्या विरोधात तुम्ही बोलणार आहात ज्यांना शिव्याची लाखोडी तुम्ही वाहणार आहात त्यांनी बोलायचं नाही आणि रावेकरांनी जेव्हा पत्रकार परिषद घेतली तर एक एक गोष्टीचं विश्लेषण जेव्हा त्यांनी केलं त्यावेळेला यांनी किती खोटाडेपणाने आपलं मत त्या ठिकाणी मांडले दाखवलं दुर्दैवाना एक गोष्ट त्यांनी तिथं आवर्जून दाखवली एकनाथ शिंदे साहेब हे उद्धव साहेबांच्या पाया पडतायत. हो पडले आम्ही पडत होतो दोन हजार अठरा ला परंतु एकोणीसशे नंतर जी बदललेली परिस्थिती आहे त्यामुळे तर हा उठाव झाला तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर ज्या वेळेला गेला त्या टामाला बाळासाहेबांचा असलेला विचार तुमच्या मनातून पुसला गेला त्यांचं असलेलं जी त्यांच्याबद्दलची असलेली त्यांच्याबद्दल असलेली आस्था कायम राहिली परंतु तुमच्याबद्दलचा घृणा लोकांमध्ये निर्माण झाली आणि म्हणून अशी फोटो दाखवून तुम्ही काहीतरी महान संत महात्मे आहात असा दाखवण्याचा भासवण्याचा जो काही प्रयत्न केलाय तो मला वाटत हे सुद्धा एक त्याला कमीपणाचा जे काही तुमचे संस्कार आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी व्यक्त करायचा प्रयत्न केला आणि का टाळा वाजून बाळा हा एकनाथ शिंदे माझा कसा पाया पडत होता संस्कारी माणसाने पडलेल्या पाया जर तुम्हाला तो लाचारी वाटत असेल तर त्याच्यासारखा मूर्खपणा कोणता नाही तुमचा असलेला सोशल मीडिया प्रत्येक ठिकाणी मग तो फोटो दाखवणार शिंदे साहेब कसे झुकले मोदीचे पाया पडणारे पण तुम्हीच होते अनेकाचे पाया पडणारे तुम्हीच होते देवेंद्र इवन देवेंद्र फडणवीसला वाकून नमस्कार करणारे सुद्धा तुम्ही होते हे फोटो जर सोशल मीडियावर आले ना कळेल जाऊगा तो विषय नाही परंतु तुम्ही ता, काल स्वतःच अस्तित्व पुन्हा गमावल्याचं सिद्ध केलेलं आहे आणि माणूस जेव्हा त्याला असं वाटतं फ्रस्ट्रेशन ज्याला म्हणतात जेव्हा येतं त्या टायमाला अशी रिकामे उद्योग करतोय म्हणून कालचा मेळावा हा महापत्रकार बसेत नव्हता तो तुम्ही शिवसैनेकाला बळजबरी आणून बसवलेला कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला त्याच त्या त्या पद्धतीने पाहिलं तर पूर्ण स्टेडियम खाली अनेक भाग खाली होते हे तुमच्या सगळ्या चॅनलने दाखवलेलं आहे म्हणून त्याला योग्य तो प्रतिसाद सुद्धा लोकांनी दिला नाही शिंदे गटाच्या याचिकेवर सुनावणी आठ फेब्रुवारी होणार आहे आणि सर्व प्रतिवाद्यांना आठ फेब्रुवारी पर्यंत उत्तर देण्याचे निर्देश देण्यात आले खंडित बरोबर आहे ना आता यांचं म्हणणं आहे की जर नारळीकरांनी दिलेला निर्णय जर बरोबर आहे तर तुम्ही न्यायालयात कशाला गेलात आम्ही न्यायालयात यासाठी गेलेलो आहोत की आम्ही तर बरोबर आहोतच आहोत परंतु हे हे या क्रमप्राप्त आहे म्हणून आम्ही न्यायालयात आम्ही न्यायालयीन लढाई लढतोय आम्ही नार्वकरांवर टीका करत नाही तर न्यायालयीनमध्ये जाऊन दाद मागतोय आणि म्हणून त्या सर्वांना नोटीस निघल्यात मला वाटतं लवकरच त्याचा निर्णय सुद्धा अपेक्षित आहे नसता येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्याच्या ते त्यांच्यावर सुद्धा आम्ही आमचा व्हीप हा अपात्र करण्याचा संपूर्ण प्रयत्न करू संजय राऊत असं म्हणाले की ते सुद्धा कमळाच्या चिन्हावर असं मी ऐकत आहे मुळात ती शिवसेना नाही तर हा ओढून ताणून केला प्रकार आहे ती शिवसेना असू शकते कशी संजय राऊतला आजकाल कुठंही कान लावायची सवय झालेली आहे वाकू पाहायची सवय झालेली आहे म्हणून त्यांच्या अशा बातम्यावर आम्ही विश्वास ठेवत नाही आणि अशा लोकही जनताही या अशा बातम्याला बोलत नाही म्हणाले की आताची शिवसेना ही पाकिटमारी आहे दुसऱ्यांचं पाकिट मारायचं आणि आपल्या खिशात ठेवायचं तशी शिवसेना फार फार टिकणार नाही शिंदेचे दहा लाख रुपये घेतलेले जे ईडीच्या रेड मध्ये तुमच्याकडे सापडलेले ती केलेली पाकिटमारी विसरले वाटत ते शिंदे साहेबांकडे आणून जमा करा आणि इतक्या मोठा दरोड करवाला पक्षामध्ये आजही स्थान आहे हे दुर्दैव त्या उठाबा गटाचं आहे उभाटा गटाचं आहे पुढं ते असं म्हणाले की, गटा की, की। शिंदे गटाच्या जागा हे मुंबईतले भांडवलदार ठरवतील की कोण कशा लढवायच्या मुंबईतले भांडवलदार आणि गुजरातचे उद्योगपती ठरवणार की मुंबईत लोकसभा शिंदे गटाकडून कोणी लढवून द्यायची हे उदाहरण तुम्ही यांच्यासारख्यांच्या तोली शोभत नाही एखादा चांगला का नेता किंवा कार्यकर्ता आल्यानंतर यांच्या पोटात उठलेला होटशूळ आहे त्यांनी हे सांगावं राजकुमार दूप सारख्या व्हिडिओकॉनच्या कंपनीच्या मालकाला अठरा वर्षाची खासदारकी कशाच्या आधारे दिली ला होती आणि त्याच्या अकाउंट मधून तुमच्या अकाउंट मध्ये लिगल जे पैसे आलेत ते आपण ऍक्सेप्ट करताना आपल्याला लाज नव्हती वाटली लिगल पैसे पाठवलेले त्यांनी बँकेच्या मार्फत तेव्हा त्यांना खासदारकी दिली होती विकणाऱ्यांनी इतरांवर भाष्य करू नये एक मुद्दा आहे की अमित शहा असं म्हणाले की राम आमचा आहे असं म्हणाले होते त्या संजय राऊत म्हणतायत की राम यांनी पार्टीमध्ये प्रवेश केला का रामाला फैजाबाद मधून निवडणूक लढवायला सांगाल का असा प्रश्न केला रामाबद्दल दिवसेंदिवस उभाठा गटाकडून बेताल वक्तव्य केलं जात आहेत हिंदुत्वाचा झेंडा घेऊन मिरवणारे हे लोक आज रामाची जी पिंडर चवारकीत करतायत त्यामुळं यांना आता फक्त बाकीच्या मंदिरामध्ये किंवा मशिदीमध्ये जाऊन नमाज पडण्याची वेळ येणार आहे म्हणून यांनी आता जनता यांना यांची जागा दाखवेल तुम्हाला अधिकार कोणी दिला रामाबद्दल बोलण्याचा तुम्ही काय असे बेताल वक्तव्य वक्तव्य करतायत एवढं अपमान इतर धर्मियांनी सुद्धा केलं नाही जे उभा ठाकण्याचे लोक करतायत आणि लोकांबद्दल लोकांच्या मनात याबद्दल राग सुद्धा निर्माण झालेला आहे म्हणून तुम्हाला तुमची दुसरी जागा दाखवेल राम कुठून लढेल पण नामाचे भक्त सर्वेकडून लढून तुमचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही म्हणते तर संजय तुम्ही बसले होते म्हणून आम्हाला दुसऱ्याची भोक पाहण्याची सवय नाहीये नाही कधी आम्ही कधी या भाषेमध्ये कधी कुणाला बोलत नाही आता तुम्हाला आजूबाजूचे भोक पाण्याची जे सवय लागलेली त्या भोकामुळंच भोकाचं भगदाड झालेलं आणि आता तुम्ही सांभाळा मग त्याच्यामध्ये तुम्ही कधी घुसाल हे तुम्हाला कळलं नाही मुंबईतल्या चार लोकसभा मतदारसंघावर भाजपचा चौक आहे चार जागा लढवणार तर शिंदे तुम्ही दोनच जागा मिळणार मग प्रश्न असा आहे की दक्षिण मुंबईचा उमेदवार कोण याचा उत्तर तुम्ही बावीस तारखेनंतर होणाऱ्या माहितीची जी काही बैठक होईल त्याच्यानंतर हे सगळं चित्र स्पष्ट होईल आजपासून प्रत्येक गोष्टीवर वाद झाल्याला कोणीही कुणाकडेही वेळ नाही आणि युतीची ही जी काही मजबूतीने चाललेली बैठक आहे त्या बैठकीमध्ये सगळे निर्णय पार पडतील आमची इंडिया होणार नाही एवढं मात्र निश्चित उद्धव ठाकरे यांनी जे तुम्हाला आव्हान दिलंय तुमच्या किंमत असेल तर एकनाथ शिंदे नारवेकर अमित शहा फडणवीस यांनी त्यांचं ते आव्हान स्वीकारावं त्यांचं काय नाही हे रिकायमेंट यांच्याकडे वेळ फार आहे ना आता आता यांच्याकडे वे वेळ फार आहे हे जनतेचे न्यायालयाचे नाव देतील कुठं आणखीन काय नाव देतील आता हे तर डोंबराचा सा खेळ सगळीकडे चालेल आम्हाला महाराष्ट्राचा विकास करायचा आहे डोंबराचे खेळ पालखी घेऊन डोंबरचा खेळ चालू ठेवायचा म्हणून लोकांना माहितीये की आता यांची हालत इतकी खराब झालेली आहे यांना दारोदरी जाऊन तो चाबू ना स्वतःच्या अंगावर मारून घेण्यापेक्षा दुसरा उद्योग राहिलेला नाही महाराष्ट्राची आणि स्वाभिमान आहे तुम्ही जर ते तुम्ही अहो कसला आला स्वाभिमान स्वाभिमान नावाची वस्तू आहे का यांच्याकडे स्वाभिमान गहाण ठेवणाऱ्या लोकांनी आम्हाला स्वाभिमान शिकवावा स्वाभिमान बाळासाहेबांकडे होता शिवसेना प्रमुख स्वाभिमानाने बोलायचे तुम्ही स्वाभिमान दुसऱ्याला गहाण ठेवून आमच्याशी काय वार्ता करता विकले गेलेले तुम्ही आम्हाला स्वाभिमान शिकून नये ते दुसरं म्हणतात की कमलाच्या चिन्हावरती तुम्ही शिंदे गटाचे लोक जागा लढवणार आहात तर ते म्हणतात की मुळात ती शिवसेना नाही आहे हा ओढून चढून केलेल्या प्रकारे शिवसेना कशी असू शकते याचं उत्तर जनता देईल तुम्ही त्याची काळजी करू नका कोण कुणाच्या चिन्हावर लढणार आहे कोण काय करणार आहे याची काळजी करण्यापेक्षा तुमचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ नये एवढीच ईश्वर चरणी प्रार्थना आहे उद्धव ठाकरेंची जे काही मुद्दे आहेत त्यातला एक मुद्दा आहे की जर माझं पद अवैध होतं म्हणजे दुरुस्ती ती घटना हे द्या ना अवैध होतं तर मग अमित शहा युतीसाठी महत्वाचे का आले होते तेव्हा पाठिंबा कसा चालला अमित शहा मातोश्रीला काय आलं का आले होते ते काय बोलले होते ती बोलायची हिम्मत तुमच्यात नव्हती आणि तो तुम्ही दाखवली सुद्धा नाही म्हणून आता गेले गाडलेले मुर्दे उघडण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका जे काही आहे ते कायदेशीर लढा आणि त्या लढाईमध्ये सुद्धा आमचा विजय होईल एवढं मात्र निश्चित आहे शिवसेना घटना असेल किंवा ठाकरेंची निवड बेकायदेशीर असेल तर शिंदेची निवड मात्र कोणत्या कार्याने केली केली शिंदे प्रमुख कशी ते आता सुप्रीम कोर्टाला विचारा ना, ना, ना तो तो। या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला आम्ही काही बांधील नाही आम्ही कायदेशीर लढाई लढतो कायदेशीर बांधून जिंकतो आणि कायदेशीर लढाईमध्ये जो काही निर्णय त्याला आम्ही मान्य करतो समजत दोन हजार अठरा घटना आवाज असेल तर शिंदे यांची घटना कुठे आहे पक्ष त्यांचा आहे तर त्यांनी घटना दिली आहे का ती निवडणूक आयोगाकडे आहे का त्यांना आणखी माहीत नाहीये या संदर्भामध्ये आमचा एक मेळावा झाला होता कार्यकर्णीची बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये सर्व ठराव मांडले गेले होते त्या बैठकीला सर्वजण उपस्थित होते आणि त्या संदर्भात घटना आम्ही सर्व डॉक्युमेंट्स हे निवडणूक आयोगाकडे सादर केलेले आहेत क्लार्डन हॉटेलमध्ये झालेले आमचा कार्यकर्णीचा मेळावा कदाचित त्यांना माहीत नसावा त्या त्यासाठी कार्यकर्णीचे सर्व आम्ही मेमेंट्स त्यांना पाठवले घटना सुद्धा निवडणूक आयोगाला पाठवलेलं आहे एकोणीसशे नव्याण्णव शिवसेना प्रमुख हेच पद मोठं आहे मग आता शिंदे यांचं पद नेमकं कोणतं पक्षाचा मुख्य नेता हे त्यांना त्यांना आम्ही पद दिलेलं आहे आम्ही शिवसेना प्रमुख नाही आम्ही ना पक्ष प्रमुख नाही पक्षाचा मुख्य नेता या पदा पद त्यांना पद आम्ही बहाल केलेलं आहे आणि त्याच पदावर ते आज आहेत दुसरा प्रश्न विधिमंडळातलं बहुमत म्हणून जर शिंदे तुम्ही करून दिला असेल तर मग विधिमंडळा बाहेर असलेल्या पक्षाचे प्रमुख कोण आतमध्ये तेच आणि बाहेर येतेच पोटात एक आणि होटात एक हा प्रकार आमच्याकडे नाही म्हणून विधिमंडळाचे गटनेते तेच आजही आणि पक्षाचे मुख्य नेते तेच विधिमंडळ बहुमत म्हणून ज्यांना पक्ष दिला ते समजा निवडणूक पडले निवडणुकीत पडले तर तेव्हा पक्ष कुणाचा असेल हे सगळ्या प्रश्नाचं तुम्ही का चिंता करता पक्ष सांभाळा जो आणखी खाली खाली चाललाय त्याला वर आणण्याचा प्रयत्न करा बाकी सगळ्या प्रश्नाचे उत्तर जनता देईल काही प्रश्न आहेत लोकसभेसाठी भाजपचा एक मास्टर प्लॅन आहे भाजपचे आमदार खासदार होणार आहेत भाजप दिग्गज आमदारांना लोकसभेच्या आणि भाजपला तीस वर्ष सत्तेची खात्री आहे आगामी तीस भाजपचा प्रत्येक निवडणुकीमध्ये आपला वेगवेगळा प्लॅन असतो तुम्ही जर अनेक राज्याचा जर निवडणुका पाहिल्या तर त्या राज्यामध्ये अनेकदा आपल्याला असलेले उमेदवार हे बदललेले दिसतील म्हणून त्यांनी हे काय आज नवीन गणित करतायत अशातला काही भाग नाहीये त्यांच्या पक्षाची असलेली स्ट्रॅटेजी त्यांचा पक्षाचा असलेला निर्णय हा पक्ष कार्य कर, कार्यकर्त्याला बंधनकारक असतो म्हणून त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत काय ज्या घडामोडी होत आहेत त्यावर इतरांनी भाष्य करायचा इतरांना आणि मलाही अधिकार नाहीये म्हणून त्यांनी त्यांची केलेली व्यूहरचना ही त्या व्यूहरचनेमुळं आज भाजप दोन जी सुरुवात झालेली भाजप होती ती आज केंद्रामध्ये सत्तेमध्ये आहे अनेक राज्यात आहे आणि त्यांच्या प्लॅनला जनतेने सुद्धा स्वीकार केलेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदीचा दिवशी सोलापुरातला दौरा आहे आणि निमित्ताने तिथलं राष्ट्रीय वातावरण तापलेलं आहे मोदींच्या चंद्रकांत दादा पाटील जे की सुशील पवार शिंदेच्या भेटीला गेले मला आणि माझ्या मुलीला भाजपची अकरो होती असाही स्पोर्ट्स शिंदेनी केलेला आहे चांगल्या लोकांसाठी कधीही पक्षाची दारं उघडी असतात आम्ही सुद्धा अनेकांना ऑफर देत असतो या आपण सर्व मिळून या महाराष्ट्राचा विकास करून असं बोलणं काही लोकांना जर गैर वाटत असेल स्वतःच्या दुकानदारीला कुठेतरी ब्रेक लागतो की काय अशी शंका असेल तर त्याबद्दलच तो त्यांना तो त्यांचा विचार आहे परंतु या महाराष्ट्राच्या जडण लढणीमध्ये सर्वांचा सहभाग असावा ही त्यामागची भूमिका आहे न्यायपालिकेच्या अनेक निर्णयांमधून जाती व्यवस्थेचा वास येतो न्यायव्यवस्थित आरक्षण देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऐंशी टक्के समाज अन्याय केलाय असं जितेंद्र आव्हाड यांनी विधान केलं आहे आव्हाड आजकाल संजय रावशी फोनवर जास्त बोलत असावेत किंवा भेटत असावेत म्हणून त्याच्या डोक्यावर झालेला परिणाम रामाबद्दल अपशब्द पर काढणे आज बाबासाहेबांबद्दल काढलाय उद्या एक दिवस असा नाही हो की आव्हाडला घरातून बाहेर निघणं मुश्किल होईल लोकांच्या भावनेला हात घालून त्यांना त्यांना डिचवण्याचा जो हा काही प्रकार आहे तो अत्यंत निंदाजनक आहे अनेक जण याबद्दलच्या त्यांच्याबद्दलची चीड अनेक जणांच्या मनात निर्माण झालेली आहे मी या माध्यमातून त्यांनाही सांगतो तुमची फिलॉसॉफी तुमचं तुम्हाला असलेली विद्वत्ता ही तुमच्या डोक्यात किंवा तुमच्या घरात ठेवा लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा किंवा लोकांमध्ये द्वेष निर्माण करण्याचा जो काही प्रयत्न करतायत त्याचे परिणाम तुम्हाला निश्चित भोगावे लागतील मग कोणी जर तुमचे कपडे फाडले तर, तर रडत बसू नका एवढं त्यांना माझा सल्ला राहणार आहे अयोध्याचे महासचिव चंपतराय यांना शरद पवारांनी पत्र लिहिलंय आणि त्या पत्रामध्ये असं सांगितले की माझं अयोध्येला येणं नियोजित असून तोपर्यंत राम मंदिराचे काम पूर्ण झालं असेल माझ्या माहितीप्रमाणे शरद पवारांनी हे सांगितलंय की मी बावीस तारखेला येणार नाही परंतु बावीस तारखेनंतर येऊन रामलल्लाचं दर्शन केलं आमच्या निमंत्रणाचा जे देवाला मानत नाहीत त्यांच्यावर सुद्धा कसा परिणाम होतो हे यातून दिसत आणि ज्यांना जायला पाहिजे ते निमंत्रणाची वाटपात आजही बसलेले आहेत कब आयगा परदेशी निमंत्रण लेखे ही ही अवस्था या दोघातला असलेला फरक आहे पुढील तीस वर्ष भाजपची सत्ता टिकायला हवी असं काम पक्षाच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी करावं असं अमित शहा म्हणाले पण त्यावरून आता तुमच्या पक्षाचं काय अरे प्रत्येक पक्ष आपापला सांगत असतो प्रत्येक पक्ष आपलं काम करत असतो पुढचा मुख्यमंत्री आमचाच व्हावा यासाठी आमचे सुद्धा प्रयत्न आहेत ना म्हणून त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडली आणि त्याला जर आम्ही जर आम्ही काय प्रत्युत्तर द्यायला पाहिजे त्यांनी त्यांचा पक्ष वाढवा आम्ही आमचा पक्ष वाढवाव आणि युतीच्या माध्यमातून ही सत्ता अबाधित या महाराष्ट्रात आणि देशात ठेवू बावीस तारखेला तारखेला राष्ट्रीय सुट्टी अनेक लोकांच्या भावना असे आहेत की बावीस तारखेला पाचशे वर्षांनंतर एक आनंदोत्सव साजरा करण्याची संधी या भारतवासियांना मिळते आणि हा दिवस पवित्र मानून त्या दिवशी आम्हाला आनंद साजरा करण्यासाठी सुट्टी द्यावी असं अनेक लोकांचं मत आहे आम्हाला जल्लोष करायचा आहे आम्हाला रामलालाच्या भक्तीमध्ये विलीन व्हायचं हो म्हणून मलाही वाटतं की एक दिवसा का होईना एक दिवसाची सुट्टी ही त्या दिवशी सरकारने जाहीर करावी जेणेकरून प्रत्येकाच्या आनंदामध्ये सरकार सहभागी आहे असं एक चित्र सुद्धा त्यामुळे निर्माण होऊ शकतं प्रकाश आंबेडकरांना इंडियाच्या यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी राहुल गांधींच्या यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी आमंत्रण आले मात्र कन्फ्युजन आहे त्या ठिकाणी ते जातील का नाही प्रकाश आंबेडकर बोललेत ना पहिले इंडिया आघाडीचं काय ते बोला नंतर आम्ही त्यात सहभागी व्हायचं का नाही ते पाहू प्रकाश आंबेडकर आहेत ते का संजय राऊत सोड थोडी की जाऊन गळा भेट कुठे घ्यायला म्हणून स्वाभिमान कुठं असतो तर प्रकाश आंबेडकरकडून त्यांनी शिकलं पाहिजे रवींद्र वायकर यांना ईडीची समज बघायला होता मात्र वायकर यांनी चौकशीला हजर राहण्यासाठी मुदतवाढ मागितलेली आहे आपण याकडे कसं बघू ठीक आहे आज का मरण आजचं मरण